नमस्कार, जय महाराष्ट्र सगळ्यांना. आज पण सावधान करण्याचाच मी इशारा देतोय की आहे ना, आपण बाजारामध्ये गेलो ना की केळी विकत घेतो, बरोबर ना? ती केळी ओरिजिनल आहे की डुप्लिकेट आहे ते आपल्याला कळत नाही. आपण घेऊन येतो, सर्रास घेऊन येतो आणि घरी येऊन खातो. पण त्या केळीला केळी खाल्ल्यानंतर आपल्याला काही प्रॉब्लेम, काही त्रास पण होतो कधी कधी. तर खरी केळी आणि डुप्लिकेट केळीमध्ये फरक आहे. आपण जाऊन केळी घेऊन येतो, पण आपल्याला हे नाही कळत की आपण कोणती केळी खातोय. आजकाल बाजारामध्ये पिकवलेली केळीसुद्धा मिळते. पिकवलेली केळी कशी असते आणि ओरिजिनल केळी कशी असते ना, त्याचं मी तुम्हाला एक छोटंसं उदाहरण दाखवतो. हे बघा, आता मी केळी आणलेली आहे, तुम्हाला दाखवतो. ही जी केळी आहे, तर ही केळी एकदम प्लेन आहे. प्लेन आहे याचा अर्थ काय आहे की ही पिकवलेली केळी आहे, पिकवलेली. हे बघा, ओरिजिनल केळी असते ना, त्याला डॉट डॉट असतात, काळे काळे डाग असतात, सगळीकडे काळे डाग असतात ओरिजिनल केळीला. आणि जेव्हा मी ती केळी ओपन केली ना, काढली ना, तेव्हा तुम्हाला दाखवतो त्याच्यात कसा निघाला बघा. हे बघा, ही केळी बघा तुम्ही, हे बघा, दिसतंय तुम्हाला? दिसतंय ना? हे बघा, ही केळी बघा, हे बघा कशी निघाली केळी, एकदम थर्ड क्लास क्वालिटीची. तर ही केळी कशी आहे, पिकवलेली केळी आहे, पिकवलेली केळी. ओरिजिनल केळीला डॉट असतात, डॉट डॉट असतात, सगळीकडे काळे काळे डाग असतात. पण ही पिकवलेली केळी बघा किती प्लेन आहे. अशी प्लेन केळी दिसली की समजून घ्यायचं की ही पिकवलेली केळी आहे. ओरिजिनल केळीला काळे डाग असतात. हे बघा, सगळी खोलून दाखवतो तुम्हाला कशी निघाली बघा, सगळी घाण निघाली, घाण. तर ह्या अशा पिकवलेल्या केळीमुळं आपल्याला भविष्यामध्ये खूप मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागतं आणि आपण आजारी पण पडतो. तर मला हेच दाखवायचं होतं की जेव्हा तुम्ही बाजारामध्ये केळी विकत घ्यायला जाता ना, त्याच्याने आपल्याला प्रोटीन भरपूर मिळतं, पण ती केळी ओरिजिनल आहे की डुप्लिकेट आहे हे पाहूनच तुम्ही केळी घेत जा. कारण आपल्या घरामध्ये लहान मुलं पण असतात, ते पण केळी खातात आणि मोठे लोक पण सर्रास केळी खातात, जे जिमला जाणारे असतात सगळीकडे, ज्यांना तब्येत वाढवायची ते. पण ओरिजिनल आणि डुप्लिकेटमधला फरक तुम्ही समजून घ्या. या पिकवलेल्या केळ्या आहेत ना, त्या खाऊ नका, त्याच्याने आपल्याला त्रास होतो, एखाद्याला दवाखान्यात ॲडमिट करायची वेळ येऊ शकते. आणि लहान मुलांना तर अशा केळ्या देऊच नाही. ओरिजिनल केळीला काळे डाग असतात पूर्ण. ओरिजिनल केळी खा आणि बघून घेत जा विकत घेताना. धन्यवाद. सावधान राहा, सतर्क राहा.